नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाहोटी सारीजमध्ये. लाहोटी सारीजमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आज ब्रायडल शालू, ज्याच्यामध्ये तुम्ही बघणार आहे असे कांजीवरम ब्रायडल शालू तुम्ही बघणार आहे. खूप छान छान कलर डिझाईन शेड्स आहे त्यामध्ये. प्रत्येक साडीची वेगळी डिझाईन, वेगळं कलर कॉम्बिनेशन, वेगळं काम, वेगळं रंगरूप तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि खूप कमी प्राईस रेंजमध्ये. हे तुम्ही बघताय, हे ॲक्च्युली स्पेशल आपण नवरीसाठी जे शालू घेतो त्याच्यामध्ये आहे. आपण ही पहिली साडी बघणार आहोत. खूप छान याच्यामध्ये काठाची डिझाईन केलेली आहे. आतमध्ये साडीमध्ये पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे. एकदम बारीक काम आहे, खूप सुंदर काम आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता याचा पदर वगैरे, हे याचा पदर आहे. पूर्ण साडीमध्ये असं सरोस्की स्टोनचं काम केलेलं आहे. एकदम बारीक बारीक काम आहे, जे असं खूप उठून एकदम दिसतंय नेसणारी नवरीला पण. हे बघू शकता तुम्ही, खूप असं नाजूक काम केलेलं आहे आणि नेसल्यावर पण साडी खूप अशी सुंदर दिसणार आहे. याचं डिझाईन, कलर काम, अशी नक्षी तुम्ही बघू शकता कशा काय काम आहे साडीमध्ये. छान असे गोंडे दिलेले आहेत आणि याचा ब्लाऊज पण एकदम असं ब्रॉकेटचा दिलेला आहे. त्यामुळं ह्याच्यावरती आरी वर्क वगैरे करायची काय गरज नाहीये. ऑलरेडी काठाला याच्या सरोस्की वर्कचं काम येतं आहे आणि ऑल ओव्हर ब्रॉकेटचं असं ब्लाऊज आहे, म्हणजे तुम्हाला आरी वर्क करायची काही गरज नाही पडणार आहे. आत्ताचे जे Navri आहेत, नवीन वधू आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल कलेक्शन आहे. आणि आजकालच्या नवरीसाठी असं टिपिकल कॉन्सेप्ट नाही, काहीतरी वेगळं नेसल्यानंतर वेगळं दिसावं. कलर बघितलंय रेड गोल्डन मिक्स कलर, या म्हणजे रेड राणी गोल्डन असं मिक्स कलर आहे. आणि सेकंड आपण बघणार आहोत असं एकदम प्रॉपर गोल्डन साडी, रेड काठ, हे काठ वगैरे आतली डिझाईन वगैरे तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. हेच असं पदर येणार आहे. साडीचं काम तुम्ही बघू शकता, नक्षीकाम खूप सुंदर असं दिलेलं आहे. हे जी काठ, हे जी साडीची आतली डिझाईन, ह्याचं असं पदर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर काम आहे, म्हणजे नेसल्यावर एक साडीचं लुक खूप सुंदर आणि छान येणार आहे. ह्याचं ब्लाऊज पण असं ब्रॉकेटचं येणार आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण ब्लाऊज ब्रॉकेटचं, म्हणजे तुम्हाला आरी वर्क वगैरे करायची काय गरज नाही आहे. सध्या आपण व्हिडिओमध्ये थोडेसे कलर चेंज दिसतात, पण ॲक्च्युली कलर खूप असे फ्रेश आहेत आणि असं डोळ्याला असं डायरेक्ट असं मन मनात भरणार एकदम अशी एक साडीची अशी लुक आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान आहे. आपल्यासमोर आहे अशी तिसरी साडी. तिसरी साडी पण अशी गोल्डन शेड आणि रेड बॉर्डरमध्ये आहे. कसं एक नववधूला अशा टाईपचं आजकाल एक नवीन एक ट्रेंड निघाला आहे, ते चांगलं वाटतं नेसल्यावर, एक खूप जरा डिफरंट वाईब, डिफरंट लुक देतं. तुम्ही साडीच्या काठाचं तुम्ही नक्षीकाम वगैरे बघू शकता. हे असं पदराचं लुक वगैरे तुम्ही साडीची डिझाईन वगैरे बघू शकता, पूर्ण अशी वेलीची डिझाईन केलेली आहे यामध्ये. आणि ह्याचं पदर पण असं खूप असं सुंदर आहे, पदराचं काम खूप सुंदर दिलेलं आहे, म्हणजे खूप असं शोभणारा पदर आहे. पूर्ण गोल्डन ग्लेज आहे, काम खूप छान आहे साडीचं. आणि हे एक साड्याचं एक असं आहे, नवरीची जी साडी आहे, आपण शालू जे म्हणतो याला, हे अनकम्फर्टेबल अंगावर बिलकुल नाही होणार आहे, म्हणजे एकदम लाईट वेट आणि कम्फर्टेबल वाटणार आहे अंगाला. आणि क-, दिवसभर सुद्धा नेसली तरी पण तुम्हाला असं काय अनकम्फर्टेबल साडीमध्ये नाही वाटणार. तुम्ही ब्लाऊज वगैरे बघू शकता, खूप सुंदर असं ब्लाऊज आहे. म्हणजे या साड्यांना आरी वर्कची ऑलरेडी गरज पडणारच नाही. कसं साडीमध्ये फुल असं म्हटलं तर ऑलरेडी असं सरोस्की वर्कचं काम येत आहे, तुम्ही बघू शकता असं सरोस्की वर्कचं काम येत आहे, काठाला सरोस्की वर्क आहे, पदराला सरोस्की वर्क आहे. मग ब्लाऊजला का गरज पडणार आहे? साडीमध्ये जर वर्क नसलं तर ब्लाऊजला आपल्याला वर्क करायची गरज लागते, पण ऑलरेडी साडीमध्ये एवढं भरलेलं वर्क आहे, मग, अं, ब्लाऊजला काय गरज आहे? म्हणजे नॉर्मल काठाला वर्क आलं तर बस झालं. एक साडी खूप असं झकझक, अं, नाही वाटणार, त्यामु-, त्यामुळं एक सोबर अशी सुंदर अशी वाटणार. बघू शकता तुम्ही ब्लाऊज असं पूर्ण ब्रॉकेटचा. आणि हे साड्या तुम्ही ऑनलाईन पण परचेस करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही असं स्टोअर व्हिजिट करून पण तुम्ही हे साड्यामध्ये आणखीन डिझाईन व्हरायटी खूप असं काही वेगळं आहे यामध्ये ऑप्शन्स, तुम्ही दुकानाला व्हिजिट करून पण बघू शकता. आणि या साडीची इन्क्वायरीसाठी खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि याबद्दल, अ, माहिती घ्या. आपला पत्ता आहे लक्ष्मीनारायण मंदिर रोड, चाटे गल्ली, Solapur.